नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आजचा दिवस हा द्वादशी, म्हणजे आपण जो उपवास सोडतो तो दुसरा दिवस होता. एकादशीला जो जप सुरू झाला तो द्वादशीला संपणार होता सात वाजता. तर ही वेळ आहे सकाळी साडेतीनची आणि सगळेजण आले होते जपासाठी. रात्रभर जप सुरूच होता, पण दहा पंधरा जण होते रात्रभर. आणि सकाळी साडेतीनला मग खूप सारी लोक आले आणि अशा प्रकारे छान दिवे लावले पूर्ण महाराजाजवळ, बाहेर सगळीकडे. आणि जपाला पुन्हा सुरुवात झाली सगळ्यांची आणि छान वाटत होतं सकाळच्या वेळेमध्ये. त्यानंतर मग सातला जप संपला आणि नंतर मग अभिषेक झाला पुन्हा आणि त्यानंतर मग आरती झाली. आणि आता साडेआठला पुन्हा कीर्तन सुरू होणार होतं. तर नंतर मग मी घरी आले. जेवण मंदिरातच असल्यामुळे मग सगळ्यांना नाश्त्यासाठी उपमा बनवून दिला रव्याचा आणि त्यानंतर मग पुन्हा मी मंदिरात गेले. तर आता काल्याचे किर्तन सुरू होणार होते.
अल्पशा वेळेमध्ये अल्पसा भावार्थ आणि सगळ्यांनी थोडं मात्र त्या गजानन महाराजांच्या मंदिरात बसले. त्या गजानन महाराजांचा सर्वांनी एकदा फक्त प्रेमाने गजर करायचे. ओके, हा कोणी शांत बसणार? शांत बसले तर काय होईल मी सांगते पुढे. ओम गजानन नमो नमः.
नमो नमः श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. कीर्तन झाल्यानंतर काला होणार होता, म्हणजे दहीहंडी होणार होती. तर काल्यासाठी सगळ्यांनी घरून मुरमुरे, पोहे, कुणी लाया, साखर, लोणचं, दही अशा प्रकारे सर्वांनी साहित्य आणलं होतं आणि मोठ्या गंजभर काला तयार झाला होता. तर दहीहंडी झाली. दहीहंडी ज्यांनी कीर्तन केलं त्या ताईंनीच केलं, त्यांच्या हाताने फोडली. त्यानंतर मग आरती झाली. तर आम्हाला अभिषेकाला सकाळी बोलवलं होतं दोघालाही, परंतु यांची तब्येत चांगल्या नसल्यामुळे हे काही आलेच नाही सकाळी. मग मीच जाऊन आले होते अभिषेकासाठी, पण आरतीला तरी चला म्हटलं आता, तर मग आले आरतीला. तर आम्ही दोघांनी आरती केली आणि त्यानंतर मग महाप्रसादाला सुरुवात झाली. तर महाप्रसादामध्ये डाळभाजी, भात, पोळ्या, बेसन, भाकर, ठेचा जिलेबी आणि चिंचेची कढी पण होती. त्यानंतर महाप्रसाद झाल्यानंतर मंदिर पूर्ण खराब झालं होतं, तर मग छान पुन्हा धुवून टाकलं आम्ही पाच सहा जणी मिळून. आणि मग आमच्या मंदिरमध्ये तुळशी पण आहे, तर त्याचं आज आता लग्न लावायचं म्हटलं, म्हणजे म्हणत होते सगळेजण. तर म्हणून मग लग्न लावायसाठी पुन्हा तुळशीला छान सजवलं आणि संध्याकाळी बाळकृष्णाला छान वाजत गाजत आणलं. अशा प्रकारे छान तुळशीला सजवलं होतं. त्यानंतर मग मंगलाष्टक म्हणले म्हटले आणि तुळशीचं लग्न लावलं. त्यानंतर मग आरती झाली. आरती झाल्यानंतर प्रसाद वाटला. तिथे एका माझ्या मैत्रिणीच्या आईचा वाढदिवस होता, तर केक पण कापला. आणि अशा प्रकारे तुळशीचं लग्न आणि महाराजांचा जप हा आजचा कार्यक्रम पार पडला. तर हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.